नमस्कार. डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्य कर्मचारी आई होऊन आपले काळजी घेत आहेत.
पोलीस अधिकारी प्रसंगी कठोर बाप होऊन आपल्याला शिस्त लावत आहेत.
बँकेतले कर्मचारी सर्व व्यवहार सुरळीत करण्याचा प्रयत्न करतायत.
सफाई कामगार आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी दिवसरात्र राबत आहेत.
शेतकरी, भाजीवाले आपल्यापर्यंत भाजीपाला पोहोचवतात.
किराणाचं सामान फेरीवाले आपल्याला जीवनावश्यक सामान पोचवतायत.
सरकारने आपल्या घरातील वीज, पाणी पुरवठा यांची सेवा अखंड चालू ठेवलेली आहे.
शिक्षक घरी राहून ज्ञानार्जनाचे कार्य करीत आहेत.
करोनाच्या संकटात हेच सर्व लोक आशेचा किरण ठरतायत.
मान्य आहे, हा करोना काळ आपल्या सर्वांसाठी खूप कठीण आहे.
सावली आहे सर्व कोविड योद्धा आपले पाठीशी उभे आहे.
या कठीण काळातही आपल्या आयुष्याचे सुख हरवू देत नाही.
लवकरच हा वाईट काळ संपून जाईल आणि सकारात्मक आनंदमयी काळ सुरू होईल.
त्याच्या या कार्याला आमचा मानाचा मुजरा.
लवकरच आपल्या सर्वांच्या समस्या दूर होतील.
हे संकट नक्कीच टळेल आणि आम्ही तुमचे कायमचे ऋणी राहू.
हे संकट टळू दे आणि नव्या युगाची नांदी होऊ दे.
तुमच्या प्रयत्नांमुळेच आम्ही करोनावर मात करीत आहोत. हीच आमच्यासाठी गुड न्यूज आहे.
रडणाऱ्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी तुमचे लाख लाख आभार.